दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी अंकुर ट्रस्टच्या पुढाकारानं सुरू झालेल्या महिला अत्याचार विरोधी मंचमार्फत दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंतीपासून संक्रांतीपर्यंत स्त्री पुरुष समानतेसाठी जनजागरण अभियान राबवलं जात आहे. याच अभियानांतर्गत यावर्षी निर्धार माझा हे विशेष अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये महिलांची सुरक्षितता, सामाजिक सुरक्षा, रस्ता सुरक्षा, लैंगिक अत्याचारापासून संरक्षण तसंच वेठबिगारी आणि बालविवाह प्रतिबंध यांसारख्या विषयांवर व्यापक जनजागरण करण्यात आलं. यावर्षी अंकुर ट्रस्टमार्फत महिलांच्या सुरक्षिततेबाबत सेफ्टी ऑडिट देखील करण्यात आलं. निर्धार माझा अभियानाची सांगता मंगळवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पेण इथं करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन रायगड आरटीओ विभाग, अंकुर ट्रस्ट आणि आदिवासी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. या निमित्तानं पेणच्या महात्मा गांधी वाचनालयापासून नगरपालिका उद्यान मैदानापर्यंत तरुण मुली आणि महिलांची भव्य जनजागरण रॅली काढण्यात आली. या रॅलीनंतर महिलांच्या पतंग उत्सवानं या अभियानाची सांगता करण्यात आली. याचवेळी रस्ता सुरक्षा अभियान वाहनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण, आदिवासी विकास प्रकल्प पेण आणि अंकुर ट्रस्ट पेण या तिघांच्या संयुक्त विद्यमाने आज पेण येथे महिला पतंग उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अंकुर ट्रस्ट गेल्या तेरा वर्षापासून हा पतंग उत्सव साजरा करते. दिल्लीमध्ये झालेल्या निर्भया निर्भया कांडाच्या वर्षापासून हा त्यांनी कार्यक्रम साजरा केलेला आहे. महिलांना त्याच्यामधून सशक्तीकरण व्हावं, त्यांना सामर्थ्य मिळावं, त्यांना सपोर्ट मिळावा यासाठी त्यांनी हा पतंग उत्सव साजरा करायला सुरुवात केलेली आहे. महिलांच्या आशा आकांक्षा, त्यांचे स्वप्न यांना भरारी मिळावी आणि पतंगासारखं त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये यशाची उंच उंच शिखरे गाठता यावीत हा त्या मागचा हेतू आहे. निश्चितपणाने या ठिकाणी या उत्सवातून महिलांना अधिक चांगली प्रेरणा मिळू शकते आणि त्यांना त्यांच्या पाठीमागं कोणीतरी आहे, त्यांना शासनाचा असेल, समाजाचा असेल, सर्वांचं समर्थन आहे, पाठबळ आहे, एकीचं पाठबळ निर्माण होईल अशा पद्धतीने या कार्यक्रमाची धारणा आहे. या कार्यक्रम साजरा करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण यांनी सुद्धा त्यांचा जो एक जानेवारी ते एकतीस जानेवारी हा रस्ता सुरक्षा सप्ताह आहे ते या कार्यक्रमाची सांगड घातलेली आहे. त्यांनी सुद्धा आज शहरामधून प्रभात फेरी काढलेली आहे. मुलींसाठी, महिलांसाठी, नागरिकांसाठी रस्ता सुरक्षेचे नियम त्यांनी पाळले पाहिजेत, ॲक्सिडेंट होणार नाही त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजेत हा सुद्धा त्यांचा कार्यक्रम चालू आहे. तर त्या या कार्यक्रमाची त्यांनी सांगड घातलेली आहे. निश्चितपणाने यातून सुद्धा एक चांगल्या कार्यक्रमाची निर्मिती झाली आणि ही सा याच कार्यक्रमाचा भाग म्हणून त्यांनी आता काही मुलींना, कॉलेजमधल्या किंवा शाळेतल्या मुलींना सुद्धा ज्या लायसन देण्यासाठी आणि ट्रेनिंग देण्यासाठी पात्र आहेत त्यांना ट्रेनिंग देणार आहेत आणि त्या ट्रेनिंग झाल्यानंतर मग त्या मुलींना सुद्धा आपण स्वयंरोजगारासाठी काही साधन उपलब्ध करून देतील का यावर सुद्धा आपण विचार जे तो करणार आहोत. आदिवासी विकास विभाग जो आहे तर तो सतत आदिवासीच्या विकासासाठी प्रयत्न करत असतो आणि यासुद्धा कार्यक्रमात त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला. त्यांच्या शाळेच्या मुली आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले आणि त्या मुलींनी सुद्धा या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि या ठिकाणी अतिशय चांगला या कार्यक्रमाचा परिणाम झाला. यातून त्यांना चांगली प्रेरणा मिळेल आणि निश्चितपणे त्यांच्या आयुष्यामध्ये एक पतंगासारखी उंच भरारी घेण्याची त्यांना प्रेरणा मिळून जाईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला मी माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील रानमळा ठाकरवाडी येथील संदीप गावडे यांच्या घराला अचानक लागलेल्या भीषण आगीत त्यांचा संपूर्ण संसार जळून खाक झालाय. या दुर्घटनेत गावडे कुटुंबाचं राहतं घर, धान्य आणि मुलांच्या कपड्यांसह सर्व वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. हे कुटुंब आता उघड्यावर पडलंय. या घटनेची माहिती मिळताच युवा नेते अंकुश राक्षे यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देत गावडे यांचं सांत्वन केलं. केवळ सांत्वनावर न थांबता त्यांनी या संकटात सापडलेल्या कुटुंबाला सावरण्यासाठी तात्काळ आर्थिक मदत सुपूर्द केली. तसंच त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी सरपंच प्रमोद शिंदे यांनी देखील संवेदनशीलतेनं पुढाकार घेतला. त्यांनी गावडे कुटुंबाला लागणारे नवीन कपडे आणि महिनाभराचा किराणा देऊन आधार दिला. ऐन संकटाच्या काळात लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे गावडे कुटुंबाला मोठा दिलासा मिळालाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नारायण सूर्यवंशी यांनी. आंबेठाण ते कोरेगाव आणि कुरकुंडी ते शालू या जोडणाऱ्या कोल्हापूर पद्धतीचा बंधारा जुना झाल्यामुळे तसंच बंधाऱ्यावरून होणाऱ्या जड वाहतुकीमुळे बंधाऱ्याचा स्लॅब जीर्ण झालाय. जागोजागी स्टील उघडे पडलेत. सद्यस्थितीत बंधाऱ्यावरून होणाऱ्या वाहतुकीमुळे तसंच नियमित वापरानं बंधाऱ्याचा स्लॅब कधीही कोसळू शकतोय आणि मोठी दुर्घटना होऊ शकते. हीच दुर्घटना टाळण्यासाठी या बंधाऱ्यावर होणारी वाहतूक बंद करण्यात आले. या संदर्भात राजगुरुनगरचे तहसीलदार आणि पोलीस स्टेशन कार्यालय यांना कळवण्यात आले. सहकार्य करण्याचं आवाहन प्रवाशांना करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
राज्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. त्या अनुषंगानं पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी Patrakar Parishad घेतली. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाच तर पंचायत समिती दहा जागांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान करणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणीतून निकाल जाहीर होणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसच्या राज्य निवडणूक आयोग मतदार यादीनुसार एकूण एक लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची घोषणा होऊन राज्यभरात निवडणूक आयोगाची आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक उमेदवारी अर्ज सोळा जानेवारी ते वीस जानेवारी या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत पेण प्रांत कार्यालयात ऑफलाईन सादर करता येतील. तर सत्तावीस जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेणं आणि चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. यासाठी निवडणूक प्रक्रियेचे सर्व सोपस्कार एक खिडकी योजना अंतर्गत प्रांत कार्यालय दालनात व्यवस्था केली आहे. तसंच सभागृहात मदत कक्ष याचीही व्यवस्था करण्यात आली. सर्वांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करून ग्रामीण मंत्रालय ठरलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था लोकशाही निवडणूक उत्सव उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन निवडणूक प्रमुख प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
काल माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्यामार्फत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगानं पेण तालुक्यातील असणाऱ्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती निर्वाचक गणांसाठी कार्यक्रम आपण लागू होणार आहे. आणि या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाची अधिसूचना माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिनांक सोळा जानेवारी रोजी निर्गमित करण्यात येईल आणि त्याच दिवसापासून जे संभाव्य उमेदवार असतील तर त्यांना नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र भरावयाचे आहेत. ही नामनिर्देशन पत्र भरावयाची प्रक्रिया पूर्णतः ऑफलाईन असणार आहे आणि दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान उमेदवार आपले नामनिर्देशन पत्र भरू शकतील. या पेण तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याचं ठिकाण हे उपविभागीय अधिकारी कार्यालय पेण या ठिकाणी असेल आणि दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान नामनिर्देशन पत्र भरली जातील. तदनंतर दिनांक बावीस ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान उमेदवारी माघारी घेण्याचा कालावधी असेल. यामध्ये उमेदवारी कालावधी ही सत्तावीस तारखेला जानेवारीला अंतिम झाल्यानंतर त्याच दिवशी उमेदवारांची यादी ही निश्चित केली जाईल आणि प्रत्यक्ष या सार्वत्रिक निवडणुकीचा दिनांक पाच फेब्रुवारी राहील. या दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडेल, ज्याची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या दरम्यान मतदान पार पडेल. या पेण तालुक्यातील तालुक्याचा विचार करता जिल्हा परिषदेचे एकूण पाच गट आणि पंचायत समितीचे निर्वाचक एकूण दहा गणांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या दरम्यान या तालुक्यामध्ये एकूण एकशे नव्वद मतदान केंद्र आहेत आणि या सर्व मतदान केंद्रांचा विचार करता एकही मतदान केंद्र हे संवेदनशील अथवा अतिसंवेदनशील असं मतदान केंद्र नाही आहे. त्यासाठी आम्ही आदर्श आचारसंहिता याचं पालन व्हावं यासाठी वेगवेगळी पथकं आम्ही नेमणूक केलेली आहेत आणि पथकं दिनांक सोळा तारखेपासून हे ॲक्टिवेट होतील. याच्यामध्ये स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स असेल, फ्लाईंग स्क्वॉड असतील, ही त्या त्यानुसार आपलं कामं करत राहतील. तर एकंदरीतच या सार्वत्रिक निवडणुकाच्या अनुषंगानं स्थानिक प्रशासन आम्ही पूर्ण तयार आहोत आणि त्याची पूर्ण तयारी आमच्यामार्फत झालेली आहे. धन्यवाद.
उमरखेडच्या चातारी इथं सतत सत्तावीस वर्षांपासून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाचं आयोजन केलं जाते. याही वर्षी या निमित्तानं प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याच्या निमित्तानं रविवारी सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिरात गरजू रुग्णांना मोफत तपासणी आणि मोफत औषधोपचार सुविधा देण्यात आल्या. त्यात प्रामुख्यानं E C G, R B S, haemoglobin, विविध रक्त तपासण्या मोफत करण्यात आल्या. विशेष म्हणजे शिबिरातील रुग्णांसाठी एक महिन्यापर्यंत एक्सरे आणि इतर तपासण्या श्री सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये तपासण्यांसाठी पन्नास टक्के सूट देण्यात येईल अशी सुविधा देण्यात आली. विविध तज्ज्ञांनी महाशिबिरात तपासणी करून उपचार केलेत. या शिबिरात पाचशे पन्नास रुग्णांनी सहभाग नोंदवून तपासणी करून उपचार घेतलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी प्रभाग क्रमांक नऊ ब येथील रेल्वे स्थानक परिसराचे नगरसेवक मोहम्मद इम्रान शेख मेनोद्दीन शेठ मच्छीवाले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नगरपालिकेच्या पहिल्याच सर्वसाधारण सभेत तेरा जानेवारी रोजी नगराध्यक्ष विश्रांती पाटील कदम यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. उपनगराध्यक्षपदासाठी इम्रान शेठ मच्छीवाले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांच्या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच वडिलांनंतर मुलाला उपनगराध्यक्षपदाची संधी मिळाल्यानं हा क्षण विशेष ठरलाय. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, माजी आमदार अमिता चव्हाण, आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनामुळे ही संधी त्यांना मिळाली. प्रदीर्घ कालावधीनंतर मुस्लिम समाजाला उपनगराध्यक्षपदाचं प्रतिनिधित्व मिळाल्यानं या निवडीकडे सामाजिक समन्वयाच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल म्हणून पाहिलं जात आहे. फटाक्यांच्या आतषबाजीसह ढोल ताशांच्या गजरात आणि उत्साही वातावरणात कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवडीचा जंगी जल्लोष साजरा केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी.
इम्रान सेठ मच्छीवाले यांचा या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या नवीन उपनगराध्यक्षांचे स्वागत करावं, त्यांचा सत्कार करावा.
हिमायतनगर तालुक्यातील कार्ला इथं राजा भगीरथ यांच्या जयंतीनिमित्त विदर्भ रत्न हभप अजय महाराज महाजन यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. कीर्तन सेवेत महाराज म्हणाले की राजा भगीरथांनी आपल्या वडिलांची सेवा केली, त्यांचा आदर्श आजच्या तरुणांनी घ्यावा. समाजातील चांगल्या कार्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं आवाहन त्यांनी केलंय. मकर संक्रांत आणि राजा भगीरथ जयंतीनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सगरवंश मंडळ आणि बेलदार समाज बांधवांच्या सहकार्यानं जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. तई बुजुर्ग येथील पट समिती आणि गावकऱ्यांनी पंचावन्न वर्षांची परंपरा कायम ठेवत यंदाही अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तीन दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीन दिवसीय इनामी शंकरपटामध्ये एकूण शंभर बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. या शंभर बैलांच्या पन्नास पाळी लावून पटाच्या दानीवर सोडण्यात आल्या. या पन्नास पाळ्यांमध्ये प्रथम क्रमांकाचं पस्तीस हजार रुपयांचं बक्षीस आणि द्वितीय क्रमांकाचं तीस हजार रुपयांचं बक्षीस हे दोन्ही बक्षीस मौजे पळसगाव सोनकाच्या डॉक्टर नारायण यांनी पटकावलेत. तृतीय क्रमांकाचं पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस मुरमाडीच्या तुषार चुटे यांनी पटकावलंय. एक ते एकावन्न बैलजोड्यांना बक्षीस देण्यात आली. पहिल्या क्रमांकाच्या जोडीला पस्तीस हजारांचं बक्षीस तर एकावन्नव्या क्रमांकाच्या जोडीला एक हजार पाचशे रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. अशा प्रकारे तई बुजुर्ग येथील शंकरपट संपन्न झाला. बक्षीस वितरणाप्रसंगी बोलताना तई बुजुर्ग येथील सरपंच श्रीहरी भेंडारकर यांनी गावात पंचावन्न वर्षांपासून सुरू असलेली शंकरपटाची परंपरा कायम राहणार असल्याचं मत व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
मी सरपंच श्रीहरी रतिराम भेंडारकर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मी सरपंच या नात्याने आपणास एवढं सांगू इच्छितो की जे आमच्या पूर्वजांनी गेल्या पन्नास वर्षापासून या छोट्याशा तई गावामध्ये पटांचा हा शेतकऱ्यांचा आनंद उत्सव म्हणून साजरा व्हावा यासाठी पटाचा वर्षानुवर्षे आयोजन केलेला होता आणि मध्यंतरी काळामध्ये सरकारच्या आदेशानुसार काही काळासाठी आपल्या गावचा पट हा स्टॉप झाला होता किंवा बंद झालेला होता.
अरे जो टापा पिंजरा मारतो ना ते ठेव ठेव ना.
त्यानंतर सरकारने उठवलेल्या बंदीनंतर मी दोन हजार तेवीसला जेव्हा प्र प्रथम सरपंच म्हणून या पदावर विराजमान झालो तेव्हापासनं माझ्या काळामध्ये हे चौथा वर्ष आहे आणि ह्या चौथ्या वर्षामध्ये या ठिकाणी पट अतिशय उत्तम ह्या नियोजनाने आणि कास्तकारांच्या सहकार्याने, गावकऱ्यांच्या सहकार्याने पट या ठिकाणी आयोजित केली जाते.
रंजन गरज ऐकून ते मांडते ना मला जमत ना.
आणि या वर्षामध्ये शंभरच्या जवळपास या ठिकाणी बैल बैल जोड्या आलेल्या होत्या आणि पन्नास पाड आमच्या या पटाच्या माध्यमातून या ठिकाणी हाकलण्यात आले आणि त्याच्यामध्ये एक ते एकावन्न इथपर्यंत या पटाच्या माध्यमातून आम्ही कास्तकार बंधूंना बक्षीससुद्धा वितरित केलेले आहे.
परभणी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी नागरिकांना आवाहन केलंय. या निवडणुकीसाठी चार पोलीस उपअधीक्षक, अकरा पोलीस निरीक्षक, सत्तर पोलीस अधिकारी आणि सातशे पन्नास गृहरक्षक दलाचे जवान आणि एक राज्य राखीव दलाची तुकडी तसंच अतिरिक्त छत्तीस वाहनं गस्तीसाठी तैनात करण्यात आलेत. तसंच सीसीटीव्ही देखील सुसज्ज आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
नमस्कार. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चार पोलीस उपाधीक्षक, दहा अकरा पोलीस निरीक्षक आणि सत्तर पोलीस अधिकारी तसेच सातशे पन्नास पोलीस अंमलदार आणि आठशे चाळीस गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आलेले असून एक राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अतिरिक्त छत्तीस वाहने पेट्रोलिंगसाठी तैनात करण्यात आलेले असून ते सी सी टी व्हीने सुसज्ज आहे. त्याच पद्धतीने कोणी अनुचित प्रकार करत असेल तर त्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग देखील करण्यात येत आहे. कोणीही कुठल्याही प्रलोभनांचा वापर करू नये, केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल हे याद्वारे आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. Social media monitoring twenty four by seven करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने अनधिकृत प्रचार कोणी करू नये त्यासाठी देखील सतत पेट्रोलिंग आणि गस्त ठेवण्यात आलेली आहे. सर्वांनी निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात मतदान करावे यासाठी परभणी पोलीस दल सज्ज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब मुंबादेवीचं दर्शन घेतलंय. दर्शनाला शिवसेनेचे नेते अनिल देसाई आणि अरविंद सावंत देखील उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे कुटुंबियांनी मुंबादेवीचं दर्शन घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातंय. तसंच मुंबादेवीला मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी त्यांनी साकडं देखील घातलंय. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.